नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटन स्थळे वीस ते बावीस दिवसांपासून मुसळधार पाऊस असल्यामुळे पाचगणी महाबळेश्वरची तहान भागली आहे. पावसाचे माहेरघर ओळख असलेल्या महाबळेश्वर पाचगणी वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने आज शनिवारी भरलाय. या ठिकाणाहून पर्यटन स्थळांना पाणीपुरवठा असल्याने आणि वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. पन्नास इंचाचा टप्पा गाठला की वेण्णा तलाव ओव्हरफ्लो होतो असा इतिहास आहे. या परिसरात पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात येऊन आनंद घेताना दिसत आहेत. सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी होतीये. अनेक जण दाट धुक्यात सेल्फी घेत आहेत, तर अनेक जण हौशी पर्यटक घोडेस्वारीचा आनंद घेत असल्याचं दिसून येत आहे. सध्या महाबळेश्वर तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून नद्या, नाले, ओढे ओसंडून वाहू लागलेत. आतापर्यंत एक जून ते बारा जुलै सकाळी साडेआठ वाजेपर्यंत एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा मिलीमीटर पंचावन्न एकूण इंच पावसाची नोंद झाली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर पाचगणी, सातारा.